नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज दाखवलं सुक्या बोंबलाची चटणी करून. सुके बोंबील घेतले आहेत मी भिजवून व्यवस्थित स्वच्छ आणि असे कापून पण घेतले आहेत. साहित्य सांगते काय काय घेणार आहे. मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, हळद, कांदा घेतला मीडियम आकार कापून बारीक, टॅमॅटो आणि कोकम. तर आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. तेल टाकून घेऊया आपण सर्वात आधी. थोडंसं अजून टाकून घेते. तेल तापलं की आपल्याला राई टाकायची आहे. थोडी राई तडतडली की आपण कांदा टॅमॅटोची फोडणी देऊया. कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटं. लालसर झाला की आपण टॅमॅटो ॲड करू. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. टॅमॅटो टाकूया. आपण कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया गॅस स्लो करून. हळद, मालवणी मसाला, व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मसाला सगळीकडे व्यवस्थित लागेल. आणि याचे आपण झाकण मारून ठेवूया, म्हणजे कांदा टॅमॅटो सगळं व्यवस्थित शिजेल. आपण गॅस स्लो करून आता झाकण ठेवूया शिजेपर्यंत. झाकण काढून आपण बघू. टॅमॅटो कांदा पण मुरला व्यवस्थित. कोकम टाकून घेऊया आपण. सुकट टाकूया आपण आता याच्यामध्ये.
आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता. सुकटला व्यवस्थित कांदा टोमॅटो लागला पाहिजे. आणि आता आपण झाकण मारून 5 मिनटं आपण बघू, नंतर 5 मिनिटांनी आपण बघूया. पाणी वगैरे आपल्याला अजिबात ॲड नाही करायचं आहे. आपण झाकण मारून ठेवूया आणि 5 मिनिटांनी बघू. बघूया आपली चटणी, सुक्या बोंबलाची चटणी रेडी आहे. व्यवस्थित शिजली आहे पण. आता आपण त्याच्यात कोथिंबीर सोडूया. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा घरी सुक्या बोंबलाची चटणी. आणि माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आता ह्याला व्यवस्थित कोथिंबीरमध्ये मिक्स करूया.